देशात आता लोकसभेचं चित्र स्पष्ट झालंय. एनडीएला 293 तर इंडिया आघाडीला 234 जागा मिळाल्या आहेत. एनडीएला तसं स्पष्ट बहुमत आहे, पण सर्वाधिक जागा मिळालेल्या भाजपला स्वबळावर सरकार बनवण्यासाठी 32 जागा दूर आहेत. त्यामुळे पुन्हा सरकार बनवण्यासाठी त्यांना मित्र पक्षांची मदत लागणार आहे आणि त्यासाठी भाजपची संपूर्ण भिस्त तेलुगू देसम पार्टी आणि जनता दल युनायटेड ह्यांच्यावरती असणार आहे. निकाल जाहीर होताच चंद्रबाबू आणि नितीश बाबू हे दोघंही एनडीएला सोडून इंडिया आघाडीत जाणार अशा वावड्या उठलेल्या होत्या. शरद पवारांनी नितीश कुमारांना फोन केला ह्या चर्चांना सुद्धा पेव फुटलं आणि त्यातल्या त्यात नितीश कुमार आणि तेजस्वी यादव हे एकाच विमानानं दिल्लीच्या प्रवासाचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला आणि माध्यमांमध्ये चर्चांना उधाण आलं. पण आपण कोणालाही संपर्क केला नाही हे पवारांनी स्पष्ट केलं आणि मोदींच्या नेतृत्वात झालेल्या एनडीएच्या बैठकीत नितीश कुमार आणि चंद्रबाबू हे दोघेही हजर होते. त्यामुळे दोघांनीही मोदींना पाठिंबा जाहीर केलाय आणि मोदींची सर्वानुमते एनडीएच्या नेतेपदी निवड करण्यात आली. सगळ्या अफवांना पूर्णविराम लागून मोदी 3.0च्या सरकारचा सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा झाला. दोन्ही बाबू एनडीएला सोडून इंडिया आघाडीकडे जाणार नाही याची काही खास कारणं आहेत जी आपण आज बघणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहतायत Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. 23 जून 2023 रोजी पाटणामध्ये नितीश कुमारांच्या अध्यक्षतेखाली तत्कालीन विरोधी पक्षांची बैठक पार पडली आणि त्यामध्ये इंडिया अलायन्सचा पहिल्यांदा प्रस्ताव मांडला गेला. पण पुढे चालून इंडिया आघाडीच्या संस्थापक अध्यक्षांपैकी एक असलेल्या नितीश कुमारांनीच त्यातनं बाहेर पडून मोदींना साथ दिली आणि लोकसभा निवडणूक एनडीए आघाडीमध्ये भाजपसोबत लढवली. नितीश कुमारांचा इतिहास पाहिला तर पलटी मारणं हे तर त्यांच्या राजकीय डावपेचाचं प्रमुख अस्त्रच आहे असं म्हणावं लागेल. त्यामुळे नितीश कुमारांवर विश्वास ठेवणं तसा कठीणच आहे, पण यंदा गणित मात्र वेगळं आहे. इंडिया आघाडीत गेल्यास नितीश बाबूंची अपेक्षा पंतप्रधान पदाचीच असेल, पण काँग्रेस, समाजवादी, तृणमूल ह्या पक्षांच्या नितीश बाबूंच्या जनता दल युनायटेडपेक्षा जास्त जागा आलेल्या आहेत आणि एनडीएकडे पंतप्रधान पदासाठी मोदीच एकमेव चेहरा आहे. पण इंडिया आघाडीकडे Rahul Gandhi, अखिलेश यादव, ममता बॅनर्जी, शरद पवार, उद्धव ठाकरेंसारखे मोठे मोठे चेहरे आहेत. त्यामुळे पंतप्रधान आणि मंत्रिपदासाठी रस्सीखेच असणार आहे. आणि तसंच बिहारमध्ये सुद्धा भाजपा आणि नितीश बाबू सत्तेत आहेत, त्यामुळे एनडीए सोबत राहण्याचा राज्यात सुद्धा त्यांना फायदाच होऊ शकतो. अशीच काहीशी गोष्ट चंद्रबाबू नायडूंच्या बाबतीत सुद्धा आहे. आंध्र प्रदेशात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका ह्या एकत्रित झाल्या. त्यांनी YSR काँग्रेसला धूळ चारत दिमाखात विजय मिळवला. इथे सुद्धा ते एनडीए आघाडी म्हणूनच लढले. चंद्रबाबूंच्या तेलुगू देसम पार्टीला लोकसभेत 16 आणि विधानसभेत 135 जागा मिळाल्यात. इथे भाजपनं सुद्धा आपलं खातं उघडलंय. एनडीए म्हणून लढल्यामुळे दोन्ही पक्षांचे दोनाचे चार हात होऊन मजबूती मिळाली आणि एकतर्फी विजय खेचून आणला गेला.
आता चंद्रबाबूंना ठाऊक आहे की त्यांचं महत्त्व आता वाढलंय, त्यामुळे ते केंद्रात मोदींकडनं महत्त्वाच्या खात्यांची मंत्रिपदं मिळवतील आणि केंद्रातील सत्तेच्या माध्यमातून राज्यात सुद्धा आपलं प्राबल्य वाढवून वर्चस्व प्रस्थापित करतील, यामध्ये तीळ मात्रही शंका नाहीये. एका दगडात दोन पक्षी मारायची संधी दोन्ही बाबूंना चालून आली आहे. त्यामुळे ही विन विन सिच्युएशन सोडून हे दोघे जण इंडिया आघाडीसोबत सध्या तरी हातमिळवणी करणार नाही हे मात्र नक्की आहे.